चाल चढतोय पण बरोबर चढतोय का नाही ते नाही माहिती.
जंगल खूप घनदाट आहे आणि रस्ता बिलकुल भेटत नाहीये. असं आहे की रस्ता हा पण चुकीचाच आहे, तर तावा घेऊन उडी मारायची. मला माहिती आहे माझी आई ओरडणार मला. यांना मी माझ्या बड्डेचं पार्टी अशी दिली आहे की यांना ही परमनंट लक्षात राहील.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय गडावरती. कोणत्या गडावर चाललोय आपण?
मित्रांनो, आम्ही निघालो आहे चंदेरी फोर्टला, जे की आहे बदलापूरला. आमचा अचानक प्लॅन झाला. आज माझा बड्डे आहे, भेंडी नाचो नाच ना नाच ना.
हॅपी बर्थडे.
तर आज माझा बड्डे आणि या खुशीमध्ये खुशीमध्ये नाही असंच प्लॅन बनवायला बोललो. नवीन तिसरं सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात. काय रे, काय बोलतो त्याला, नवीन नवीन पर्वाची सुरुवात गडावरून करू.
एका चांगल्या
तर तिथं आम्ही आता जस्ट नावला निघालोय. आता वाजलेत काहीतरी सहा. आम्ही निघालो होतो
ए नाचो.
चंदेरी फोर्टला. आपण वांगणीवरून पण जाऊ शकतो, बदलापूरवरून पण जाऊ शकतो, पण ते खूप लांब पडतं म्हणून आम्ही आता गाड्या बिड्या घेऊन गाड्या बिड्या घेऊन निघालोय.
ये ना पुढे ये ना.
आमच्यासोबत आहे वेदांत, दुर्ग्या आणि बाकी अजून तीन पोर आहेत. ते नवीन आहेत, त्यांच्या त्यांच्याशी इंट्रोडक्शनची गरज नाही आपल्याला. बाकी आपले दोन पोरं आणि यो आपला मॅक्स आणि हे बाकी तिघं. यो सिद्धू बटल्या माझ्यासोबत क्लासमध्ये होता. यो मधला कोण आहे मला माहित नाही. यो मागचा झाड बघता की नाही. सो गाईज गाईज हे बघा गाईज, कसा आहे माझा जोक. पालखीमध्ये हार मानलेला पोरगा आज या गडावरती होतोय. तर वेदांत सावंत, का तुम्हाला वाटतं की तुम्ही हा गड चढू शकता?
हा चढू शकतो.
<laughs> बघू ना.
हा गड काहीच नाही आहे.
पालखीला येताना पण हेच बोललो होता.
हा हा गड काहीच नाही, हरिहरपेक्षा तरी काहीच नाही.
पालखीला यो मुलगा बोललेला नाही, पालखीला यो मुलगा बोललेला मित्रांची साथ असेल ना, मित्रांची साथ एकविरा काय आपण लोळाला पण चढू, घाटा पण उतरून टाकू खाली.
हा, पालखीला येताना पण हेच बोललो होता. हा येणार आहे तीन दिवस.
आणि आता पण यो बोल काय मित्रांवर काय बोलत आहे का?
नाही नाही, आज काय नाही बोलायचं.
<laughs> माहिती आहे बरं, तासून जाईल ना आपली. <laughs>
नाही, मित्र सारे येड झाले.
अजून स्टार्ट करून दहा पंधरा
भेटतो तू
सॉरी सॉरी.
मिनिटं झालेत आणि आम्ही आत्ताशी पायथ्यावले बरं पायथ्याला पण नाही पोचलो. गड तिकडं समोर एवढा लांब आहे आणि आम्ही इथं, आणि इथं पोराची ठासली गेली आहे. तर बघा ठासली गेली आहे याच प्रकारे.
ट्वेंटी फोर.
बाय हायटी एवढी गवत आहेत. सोडा सोडा.
आई शपथ.
काय रस्ता रे?
रस्ता भेटलाय.
अरे कोणता रस्ता काढला? मला बोलतो आता बात करतोय भोसडीचा.
नंतर मला बोलतो
अरे अरे अरे
ए मी काय बोलतोय, चालतो सावर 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 खालून आला तर दुर्ग्या सगळ्यांना गाईड करतोय. दुर्ग्याला सगळा रस्ता
इथं सावंतबाईच्या चप्पलच्या मध्ये काहीतरी घुसलं गेलेलं आहे.
फुल घाण आणि पिंग गेली.
बघू मग काय करायचं, येतोय का नाही पुढं?
फुल झालं पूर्ण. येतोय ना बाबा,
मग मग रडतो कशाला आहे?
रडतोय कोण? अरे काढू. तर मित्रांनो आता आम्हाला असं कळालंय की आम्ही आता बरोबर तरी चाललोय. अरे आमच्या अंदाजाने आम्ही बरोबर चाललोय. बघू कसा काय. ट्रॅक तर खूप डेंजर आहे, खूप डेंजर आहे. सेफ्टी, स्वतःची सेफ्टी घ्या आणि चढा. बाकी काय एकदम एकदम काटे कुठे आहेत.
अरे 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 रस्ता आहे.
अरे काय
वा वा वा
पूर्ण चढण आहे असं वाटत एकदम.
आता इथून एकदम स्टीफ चढाई झाली सुरू, एकदम अशी खडी डायरेक्ट अशी सेवन्टी डिग्री तरी.
कशी चढण पकडा पवार.
अरे बाबा इथून बघ काय व्ह्यू.
थांब थांब.
आणि ऊन मस्त कोवळं कोवळं पडलंय. दीड फुट्या.
ट्रॅकिंगला जी मजा आहे,
हा
ए जंगली
मस्त मजा आहे. ट्रॅकिंगसाठी लय मस्त जागा ही, एक नंबर
हा
जंगली जंगली.
फुल मजा आहे. फुल जंगली वाटतं आम्ही इकडे.
यो यो बघा, यो फक्त भिवपुरी चढलाय आणि यो बोलतोय की अरे गड चढलो गड. अरे हा रे खूप आता अशी झाली, अशी अशी.
अशी नाही झाली, डीप झाली.
आणि आता इथून माकडाने चालावं लागेल असं वाटतंय आम्हाला.
टिंगलिंग टिंगलिंग.
काही करू शकतो. आज माझा बड्डे, आज माझा बड्डे, आज काहीही करू शकतो मी, तर काहीही करू शकतो.
तुला काठीचा सहारा आहे, तुला काठीचा सहारा आहे.
हा, ये अपने हाथी काफी है.
तू काय पण कर, मोबाईलला काय नको करू. तू इथे गेला तरी चालेल, मोबाईल नको वाढू.
<laughs> यो यो पडला.
नाही झोपला पडला काय.
मग बोलू वरती मजा तर येते भाई, चालू आहे, मजा आहे.
हा मजा येते, आपापल्या तोंडावर दिसतंय.
पण चाल चढतोय पण बरोबर चढतोय का नाही ते नाही माहिती. तर मित्रांनो आता आम्ही इथून चढलोय. ही जी जागा आहे ना ही बघा, इथून चढलो इथून. ते बघा मॅक्स येतोय. पूर्ण पूर्ण रस्ता कसा आहे काय कळत नाही का आम्ही चुकलोय काय कळत नाही, पण आम्ही आलोय. आणि यू बघा फक्त, हे बघा.
हाय ना, ये तिकडूनच ये मग.
बस आता बसल्यावरती तू
त्या झाडावरच एक पाय देऊन उभा राहा.
बसल्यावरती तू कसा उठणार दुर्ग्या?
दे ना पाय दोन्ही, नाही पडणार ते लगेच, एवढं इझी नाही ते, आपलं एवढं ढिलं नाही ते. थांब, मी येऊ का परत खाली? थांब, मी येतो.
तर मित्रांनो हे बघा, पूर्ण हाताची वाट लागली, कपड्याची तर पूर्ण वाट लागली. आणि इथून बघा हा पूर्ण दिसतोय.
हे बघ, हा ये इकडे, हे बघ, इथे आहे पकडायला.
आणि हे बघा कसे चढतात
मग ये, फिरून ये पूर्ण. बसू हे माझी घालतोय का?
दुर्ग्या,
पाय एकदम असे मजबूत टाकतोय.
पूर्ण इथे इथे पूर्ण इथे पूर्ण पाय घसरतोय, पकडणारे काहीच नाहीये. सुजल भाई कसा ट्रेक आहे हा?
माझ्या आवडीचा, माझ्या मनाप्रमाणेच एकदम फुल जंगला जुंगलातून आणि एकदम पद्धतमध्ये.
एकदम व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
व्यू चेक करो और इधर हमारा आउटफिट चेक करो, पूरा काले कुले हो गए.
और चलता हूँ. और भाई देखो, भाई देखो कैसा आया पूरा चल चल के भाई.
तर वरती पोरांना रस्ता भेटलाय, असा आवाज तर मारतात आहे. आम्ही तिघं थोडे मागं राहिलो, पिछाडीला राहिलो. इकडची माती खूप अशी हे अशी अशी आहे,
गुळगुळीत एकदम पूर्ण पाय घसरतोय, पाय ठेवू शकत नाही, कारण की जसं पाय ठेवायला जातो ना तशी माती लगेच पाय खाली खेचते.
असं आहे का?
हा घामाने तर पूर्ण घाण केलं आहे.
तरी नशीब आहे अजून जास्त ऊन नाही निघालंय. ऊन निघाल्यावर आमची तासणार आहे पूर्ण.
हे हाताची पूर्ण आहे बघा,
अजून गड खूप लांब आहे.
सगळं चीक बीक लागला हाताला, केळ्या बिळ्यांचं.
सो आम्ही, अरे हा बरं रस्ता,
हा हा रस्ता भल हा, तिथून
हा दुसरा रस्ता आहे, ते सोडा. भाई साहब काय दिसतंय,
हे कपडे दाखव, कपडे दाखव. फाटलं.
लोकांचा दावा आहे का?
हम्म.
आम्ही जाम जाम वाकडे तिकडे सोडून आलो आहोत.
तेव्हा तरी फाटली.
याच प्रकारे ह्या व्ह्यू साठी जाम वाट बघितली आणि भाई here is the view.
ए, लवकर ये.
हे काठीचा रस्ता बनवतो मी.
राहिलं माहिती आहे माहिती.
रस्ता भेटलाय, आम्ही पूर्ण कष्ट करून रस्ता भेटलाय बघा.
हाय हाय तसंच लेफ्ट जा, लेफ्टनी जा.
स्माईल बघा सगळ्यांच्या तोंडावरती. आपण जाऊ, बघू गड, जॉय करू. असं काटे कुट्यातून जावं लागतंय गाईस.
ऐकलं विचार ना.
तर बघा पवार पवार भाई फुल रस्ता काढतोय.
आरामात रे.
आलोय ट्रेक साठी तर आलोय.
R I P R I P काठी, ए आर I P काठी.
ये देखो, इधर देखो, काटे आर I P.
खूप साथ दिली या काठीने. हे बघ खाली किती जाते.
बघा.
एक काठी फेकतो मी.
चढ चढ चढ.
विमान बघ.
तीन तास झाले आमच्या ट्रेकला, अजून पण आपला जोश काही कमी नाही झालाय. दोन तास चुकून आम्हाला बरोबर रस्ता भेटलाय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर पसरलेली आहे. <laughs> दुर्गाच्या चेहऱ्यावरती जरा जास्तच आहे.
ज्यांना खायचं त्यांनी इथे या. ज्यांना खायचं त्यांनी इथे या. इथे येऊन खावा.
चटाका पाटाका.
जाम भार लागतो, जामच भार लागतो.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे पण चटका बटाका.
माझ्याकडे पण आहे.
माझ्याकडे पण चटका बटाका आहे.
माझ्याकडे पण आहे.
टोमॅटो वाले.
आम्ही इथे, आमचे गडी तिथे. आता आम्ही फुल, मी आणि मॅक्स गड्यांच्या फुल कोपऱ्या कोपऱ्यातून चालतो आहे. हा बघा कसं आहे, तर ताबा घेऊन उडी मारायची. मला माहिती आहे माझी आई ओरडणार मला. It's my birthday bro. Hi bro, where are you going bro?
उपर उपर.
Let's go bro. येऊ का? फोन ठेवा लागला माझ्या हातातून. विषय असा आहे की रस्ता हा पण चुकीचाच आहे, पण आम्ही इथून खोदून काढला नवीन रस्ता असं वाटतंय आम्हाला. त्याप्रमाणे आम्ही ते लोक गेले बघा तिकडून, दिसतात का नाही, आता गेले ते पूर्ण तिकडं. आणि आम्ही इथून आलो. बघा चढण बघा. भाई तुम्हारा भाई बर्थडे तो मचा रहा है और मेरे साथ ये भी पूरा तावा, एक बार ये चढ़ रहा है, एक बार मैं चढ़ रहा है. भाई पूरा एकदम अशी खड आहे, नाईन्टी डिग्री आहे, लिटरली नाईन्टी डिग्री आहे. एकदम ओजी चप्पल विप्पल काढून आम्ही फुल पद्धतमध्ये या व्ह्यू घेत घेत बाय. आता लास्ट एकदम लास्ट पॉईंट आहे, वर चढायचं आहे. त्यानंतर आम्ही टॉपला पोचू असं वाटतंय. बघू पुढचं पुढं, बाकी काय बाकी विषय नाही. मजा येते, बहुत मजा आ रही है.
बाकी कायच विषय नाही, जाम मजा येते, एक नंबर.
लिटरली ड्रीम ट्रेक बोलतात ना असं पद्धतमध्ये. काय फक्त विषय एवढा, घरी कसं जायचा, उतरणार कसा, ते बी ते बी सॉर्ट करून घेऊ, काय विषय नाही.
उतरायचं कोणालाच नाही माहिती, चढत गेलं फक्त.
दोन वेळा दोन तीन वेळा चुकलो आम्ही, आता आलोय. आता हा रस्ता आम्ही फुल आवली चवलीमध्ये पार केला. रस्ता बघा कसं आहे, काहीच रस्ता नाही आहे तरी पण चढलोय फुल ताबा घेऊन. पुढचं पुढं बघता येईल. बघू शकता लय घनदाट जंगल आहे आणि आम्ही दोघंच फुल वाकड्या त्या झऱ्याच्या रस्त्याने निघून आलतो. आता दोघंच आम्ही हे झाड ते तोडत कापत तोडत कापत चाललोय, काटे बिटे फुल.
इथे इथे या साईडला
हां आम्हाला बिलकुल आयडिया नाही की काय विषय, कुठं आहे, काय आहे, काहीच माहीत नाही. तरी पण आम्ही चाललोय. हर हर महादेव बोलत. बघू शकता किती मोठे मोठे असे मोठे मोठे असे जे पण काय आहे आम्हाला अडवण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही काय थांबत नसतो आणि आम्हाला काय ओपन माळ भेटत नसतो. खूप जिद्दीने ट्राय करतोय की आम्ही पोचू कुठंतरी. जर नाहीच जमलं तर दुसरा कोणता पर्याय नाही मागं फिरण्याचा, कारण की जंगल खूप घनदाट आहे आणि रस्ता बिलकुल भेटत नाही आहे. आम्ही हरवणार नाही एवढं तर आम्हाला खात्री आहे, एवढं तर आम्ही लहान नाही, एवढे गड किल्ले फिरलो आहे त्याच्या अनुभवावरती आम्हाला काय नसतं होत. फक्त विषय एवढाच आहे की या गडची ह्या गडची गडाला मार्किंग वगैरे काहीच नाही आहे. थोडा ओपन स्पेस भेटला आम्हाला, आता बघू. हा जस्ट नावला भेटला. कपड्यांचे हाल बघू शकता, पूर्ण गचाळ झालोय.
आई शपथ.
आता आम्ही आम्ही दोन कुंभकर्ण काय रे कुंभच्या मेल्यामध्ये हरवलेले भाऊ आमच्या मित्रांना आम्ही परत भेटलेलो आहोत.
हा ना,
आता ह्यांची पण तुताने वाजले, आमची पण जवळजवळ वाजले.
जवळजवळ
आमचा गड तिकडे आहे या साईडला, आम्ही हां हां म्हणजे इथं आहे.
ए इथं आहे
हा बघा तो बघा तिकडं तो तो आणि त्या पुढून असं ह्या साईडला जायचं आहे, जे की जिथं महाराजांचं हे हे बघा इकडं. अरे जवळच आहे दुर्गा, जाऊ शकतो आपण अजून पण,
माहिती आहे.
साड्या बिड्या घालून जावा.
पण नाही अरे
जाऊ शकतो अजून पण, पण एवढ्या
रस्ता नाही तर कसं जाणार आहे?
रस्ताच नाही तिथून.
एवढ्या झाडांमध्ये नो.
झाडांमध्ये नाही, झाडांमधनं पण जाऊ, पण तिथून डायरेक्ट असं सरळ आहे, सीधा सरळ डायरेक्ट, मग अजून वरती, जास्त पण लांब नाही.
हम्म
असा अवतार मध्ये एरिया जाऊ मी माझ्या.
<laughs> आता सगळ्यांचं ते काय बोलतात रे, मेजॉरिटी घेऊन असं ठरतंय की घरी जावा वापिस, कारण की सगळे असे वैतागलेत, भूक बीक सगळ्या लागले सगळ्यापासून.
अशा अवतार मध्ये
<laughs> सगळे चेहरे सांगू शकतात बघा, ह्याचा चेहरा बघा.
पूर्ण.
सहा तास कंटिन्यू चढून आम्हाला काय रस्ता भेटला नाही.
रस्ता भेटला नाही, नाही रस्ता आधीच भेटलेला, पण आपण आपल्या वाईब मध्ये जात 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 बाय रस्ता.
भाई का बड्डे बड्डे करत आणि वाईब वाईब करत आम्ही चुकीच्या रस्त्याला तर पूर्ण गेलो.
आणि चुकीचा वॉटरफॉल पण चढलो. आम्हाला वाटलं की तो रस्ता आहे, पण तो धबधबा होता. आणि वर जाऊन आम्हाला भेटलं तर काय,
तिथं जाऊन बघतोय बाय, फक्त काटेच काटे दिसतात. असं वाटतं आमच्या नशिबामध्ये फक्त काटेच आहे.
तसं आम्हाला कळालं की आता पुढे जाऊन उपयोग नाही, कारण की आम्ही पूर्ण चुकीच्या रस्त्याला होतो. आम्ही ठरवलं की आता आम्ही परत घरी जाऊया. बहुत मजा की बघा नॅचरल घसरगुंडी.
हे पायावर ठेवा ना. अरे बे, काय काय अंगावर येत.
मी फोन हातामध्ये ठेवतो.
यार मारायचा का बोलला? एक नंबर.
जवळजवळ तीन तास गेले आम्हाला खाली उतरायला. वरती आम्हाला काही भेटलं पण नाही. आता आम्ही खूप तिथून इथून ह्या हे वाईट वाईट आहे ना, थांबा थांबा थांबा, हे वाईट वाईटवाला आहे ना, इथून आम्ही रिटर्न. सगळ्यांची पामली. आता गाडी घ्यायची, आपलं आपलं सुममध्ये घरी.
तुम्हाला घरी
आणि आज माझा बड्डे, माझा बड्डे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भावा, तुला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुझा बर्थडे हमेशा
मुबारक.
बरं.
तुझा बर्थडे यादगार रहेगा आपका बर्थडे.
मी यांना मी माझ्या बड्डेचं पार्टी अशी दिली आहे की यांना ही परमनंट लक्षात राहील. सगळ्यांची पांबून हातात आले. आणि जिकडे जायचं होतं तिथं आम्ही पोचलो तर नाही, चुकीच्या रस्त्याला गेलेलो.
हा.
आणि
हा, जिथे जायचं तिथे पोहोचलो नाही म्हणून वैताग आला चालायला.
हां,
तर हा how to जोश फुल ते हाऊस the जोश.
हाऊस the जोश. अरे पण इथं खाली कुठं जायचं आता? गावात गाव तर आलंय, आता बघू पोरं मागं राहिलेत. पण आता हा ब्लॉग आपण इथंच खतम करू. त्याच्या आधी दुर्गेश परदेशी यांचे दोन शब्द आपल्याला मुलाचे खूप ऐकायला चांगले वाटतात.
त्याचा शब्द ऐकल्याशिवाय व्लॉग कसा
हां, तर लवकरच संवाद साधू दुर्गेश परदेशी यांच्यासोबत. हे बघा शर्ट बघा,
चल चल.
शेतामधून पूर्ण येण्याचा परिणाम. तर दुर्गेश कम विथ मी. नाही नाही, तुमच्या दोन शब्दाशिवाय आपला ब्लॉग अधुरा आहे.
गपला कुठे?
काय म्हणणं आहे तुमचं? घ्या, पकडा पकडा घ्या.
माया माया म्हणणं काहीच नाही. गड तर लय भारी होता, मजा तर लय आली.
कुठून जायचं?
पण आम्ही जिथं रस्ता हर हरवलो ना, तिथं आमची पूर्ण वाईबच गेली.
आपल्या गाड्या तिकडे आहेत का?
म्हणजे असं वाटलं की नकोच आता गड. बोललो होतो बड्डे आहे मस्त मंदिरात बिंदिरात जाऊ, तर ते नाही, पटलीच्या गडावर घेऊन आला. काय बोलू आता, जाऊन दे बघा.
सगळ्यांची तासली गेलेली आहे.
आता आम्हाला सध्या गरज तर पाण्याची, बाकी काहीच नाही.
तेवढंच बोलू शकतो.
पाणी इकडे खूप आहे, पण हे पाणी आम्ही पिऊ नाही शकत. ऊ ही बघा, ही पायल आहे, पायल.
असं वाटतंय वर्षभरातनं पाणी बघितलंय.
राजस्थानमध्ये पाणी भेटलं असं झालं ते रेगिस्तानमध्ये.
बाबा. आता आम्ही इथून पाणी बिणी पिऊन मस्त आपली गाडी के सवारी बाई चल के बैठ के चक दे बडे चल दो.
पण मला एक तुम्हाला मित्रांनो एक सांगायचं आहे, कोणत्याही गडावरती जा, पूर्ण माहिती घ्या, कसं चढायचं काय चढायचं तसं करा, त्या पद्धतीने चढा. स्वतःचं डोकं कधीच लावू नका, नाही तर असे हाल होतील, पाणी नाही भेटणार, काहीच नाही भेटणार ना तुम्हाला गड फिरायला भेटणार ना काय नाही. एन्जॉयमेंट आहे, ट्रॅकिंग होईल, पण तुम्हाला रस्ता नाही भेटणार, काहीच नाही भेटणार.
ट्रेकिंग.
हां तेच ते ट्रेकिंग. अरे यार नाही नाही समजून घ्या तुम्ही तरी आता काय. आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, एवढं तुमच्यासाठी करतोय आम्ही.
तुमच्यासाठी कोण करतोय? आपल्या आमच्यासाठी करतोय आपण.
म्हणजे आम्ही आमच्यासाठी करतोय पण तुम्हाला दाखवतोय,
अरे पण त्यांना काय पडले? आपल्या आपण आपल्या असं एन्जॉयमेंटसाठी व्हिडिओ व्हिडिओ काढून
एन्जॉयमेंटसाठी करतोय ना, पण पब्लिकला पण दाखवतोय ना की भाई आपण फिरतोय, एन्जॉय करतोय लाईफ.
कोणासाठी नाही करत. हां बरोबर आहे. लाईक करा.
आमचा एकच मोटिव्ह आहे, स्वतः पण हसा, दुसऱ्याला पण हसवा, खेळा, मजा करा, खावा पिवा, सगळं एन्जॉय करा, पण आपल्या मम्मी पप्पांसोबत सर्वांसोबत नीट राहा.
ए दुकान आहे इकडे. हे दार आहे.
बाय.